मित्रांनो, आजकाल वयोवृद्ध म्हणू नका किंवा तरुण पिढी म्हणू नका, सर्वांमध्ये एक दुखणं प्रामुख्याने पाहायला मिळतंय आणि ते म्हणजे गुडघेदुखीचं दुखणं. पूर्वी गुडघेदुखी म्हणजे वयस्कर लोकांचा आजार असं समजलं जायचं, पण आज मात्र असं अजिबात नाही. अगदी 30 मधील तरुण तरुणाई देखील गुडघेदुखीची तक्रार करतात, कारण त्यांच्या खाण्यापिण्याच्या सवयी आणि किंवा त्यांचे एकंदरीत जीवनमान याचा परिणाम असतो. तरुण पिढीचे म्हणाल तर त्यांचा थोडं का होईना दुखणं सहन होतं, पण वयस्कर मंडळी या दुखण्याने अक्षरशः हैराण होऊन जातात. त्यांच्या प्रत्येक गोष्टीवर बंधन यायला सुरुवात होतात. मग अशातच योग्य उपचाराचा शोध आपण नेमकं काय केलं पाहिजे, या गुडघेदुखीचं दुखणं कायमचं संपेल अशा शोधात मंडळी असतात. तरुणाला देखील यातून सुटका हवी असते. त्यासाठी आजच्या व्हिडिओमध्ये आपण याच विषयावर सविस्तर चर्चा करणार आहोत. नमस्कार मित्रांनो, मी डॉक्टर Kailas Narale, आयुर्वेदाचार्य व पंचकर्म तज्ज्ञ, स्वागत करतो तुमचे आपल्या आजच्या व्हिडिओत, जिथे पाहणार आहोत गुडघेदुखी कायमची कशी घालवायची त्याचे प्रभावी उत्तर. मित्रांनो, गुडघेदुखीचे अनेक कारण असतात, जसे की वाढते वजन, सांध्याची झीज, हाडामधील अशक्तपणा, एखादी इजा अशी विविध कारणे असतात. त्यामुळे गुडघेदुखी सुरू होते. मग या गुडघेदुखीला आपण कसे संपवू शकतो, चला तर ते पाहूयात. प्रथमतः एक, वजन कमी करा. गुडघ्यावरचा भार कमी करण्यासाठी वजन कमी करणे अत्यंत महत्त्वाचे आहे. वजन कमी केल्यामुळे गुडघ्यावरील ताण कमी होतो आणि दुखणं कमी होतं. दुसरं म्हणजे योग आणि व्यायाम. नियमित योग आणि व्यायाम केल्यामुळे गुडघ्याची स्नायूंना बळकटी मिळते आणि लवचिकता वाढते. तिसरं, आराम करा. दुखणाऱ्या गुडघ्यांना थोडा वेळ आराम देणे आवश्यक आहे, त्यामुळे सूज आणि वेदना कमी होतात. आल्याचा प्रयोग करा. स्नायूमधील ताण आणि सांधेदुखी तसेच गुडघेदुखीसाठी आले उत्तम आहे. आल्यामध्ये anti inflammatory, anti ulcer, antioxidant गुणधर्म असतात. ते रोगप्रतिकार शक्ती मजबूत करतात. त्यासाठी तुम्ही आल्याचा चहा किंवा आल्याचे पाणी पिऊ शकता किंवा आल्याची पेस्ट करून वेदना होणाऱ्या जागी लावू शकता. 4, गुडूची किंवा गुळवेलचा वापर. गुळवेल सांधेदुखीच्या वेदनावर उपयुक्त ठरू शकते. अनेक डॉक्टर तुम्हाला सांधेदुखीच्या गुडघेच्या वेदनावर गुळवेलचा रस पिण्याचा सल्ला देतात. गुळवेलचे अँटी इन्फ्लामेटरी, संधिवात विरोधी गुणधर्म असतात. संधिवात कमी करण्यासाठी मदत करते. संधिवातासाठी गुळवेल पावडर कोमट दुधाबरोबर घ्या. मोहरीच्या तेलाने मसाज करा. गुडघेदुखी दूर राहण्यासाठी मोहरीचे तेल खूप फायदेशीर आहे. हे गुडघेच्या आसपास नसामधील रक्तप्रवाह वाढवते, स्नायू आणि सांधेदुखी कमी करते. यासाठी मोहरीच्या तेलात ठेचलेली लसणाची एक पाकळी टाकून गुडघ्यांना नियमित मसाज करा, ज्यामुळे फरक पडेल. मेथी दाण्याचा प्रयोग करा. मेथीच्या अँटीऑक्सिडंट आणि दाह विरोधी गुणामुळे मेथी गुडघ्याच्या वेदनासाठी एक अत्यंत घरगुती उपाय आहे. संधिवात वेदनांनी ग्रस्त असणाऱ्या लोकांसाठी विशेष उपयुक्त आहे. त्यामुळे तुम्ही एक चमचा मेथीच्या बियाची पावडर एक ग्लास कोमट पाण्याबरोबर पिऊ शकता. तर मित्रांनो, वरील उपायांचा योग्य वापर केल्यास गुडघेदुखी कमी होण्यास मदत होईल. परंतु तुमचे दुखणे खूप जास्त प्रमाणात असल्यास, तुम्हाला तुमची गुडघेदुखी कायमची घालवण्याचे असल्यास तुम्ही आयुर्वेदिक तज्ज्ञाकडून उपचार घेणे जास्त फायदेशीर ठरेल.
कारण ते ते तुमच्या आजाराच्या स्थितीनुसार तुमच्यावर योग्य ते उपचार करतात. मित्रांनो, जर का तुम्हाला किंवा तुमच्या परिवारातील कोणी गुडघेदुखी वेदनांनी त्रस्त असाल तर तुम्ही आपल्या सोलापूर जिल्ह्यातील मंगळवेढा येथे श्री विश्वनिवास आयुर्वेदिक चिकित्सालय व पंचकर्म केंद्र याला तुम्ही भेट देऊ शकता, जिथे संधिवात, आमवात, सोरायसिस, स्त्रियांचे आजार, लठ्ठपणा, गुडघ्याचे आजार, सायटिका, श्वसनाचे आजार अशा विविध आजारावर आयुर्वेदाच्या साहाय्याने, पंचकर्माच्या साहाय्याने प्रभावी उपचार केले जातात. आपल्या उपचाराचा मिळणारा रिझल्ट पाहून कित्येक लोक आपल्या उपचारासाठी आपल्याकडेच येतात. याचबरोबर मित्रांनो, आपण जॉईंट पेनवर मोफत मार्गदर्शन देखील करतोय, तेव्हा आजच आमच्याशी संपर्क साधा. आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंट करून सांगायला विसरू नका. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब देखील करा. चला तर मग लवकरच आपण भेटूया नवीन विषयासहित. तोपर्यंत निरोगी राहा, स्वस्थ राहा. जय हिंद, जय महाराष्ट्र.